हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं पुन्हा एकदा मी प्रिया माझ्या स्टिचिंग प्लस ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आपण पेपर कटिंग जे आहे त्याच्यावर आपण अस्तरवर किंवा मग डायरेक्ट ब्लाऊजवर कटिंग कशा प्रकारे करायची. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि कपडा पुरेल असंही. तर अगदी मार्किंग आहे ना त्याचप्रमाणे पेपर वगैरे ठेवून घ्यायचा आणि एक्स्ट्राचा आपल्याला इथं कट्स लावाच लागणार आहे तो, कारण की कपडा हा पुरेसा होणार नाही, त्यामुळे त्याला जॉईंट देणेच असतो, म्हणजे द्यावंच लागणार आहे. तर बघू शकता इथे आता मी मार्किंग करून घेत आहे स्लीव्जला. आणि तुम्हाला या पेपर कटिंगची जर फुल डिटेल्समध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर मला त्याचंसुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा, मी त्याचासुद्धा लवकरच व्हिडिओ बनवीन पेपर कटिंग कशा प्रकारे केली. आणि अगदी अर्धा इंच आपल्याला त्यापासून अशा प्रकारे हे करून मार्किंग करून मग कटिंग करायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण जॉईन वगैरे करू त्यावेळेस एक्स्ट्रा कपडा जे आहे ते आपल्याला कट करून टाकायचा आहे. पण आता जे हे आहे ते ठेवण्यासाठी मी ते मार्किंग करून घेतलेले आहे तशा प्रकारे. आता मी ते डबल फोल्ड घेतलेला आहे, फोल्ड करून आणि अशा प्रकारे एकदा हे करून घेतलेलं आहे. आणि आता आपण इकडच्या साईडने जे आहे तर बॅक साईडचं हे करून घेणार आहोत कटिंग. तर इथे मी टाकून घेतलं आहे, त्याचीसुद्धा मी पेपर कटिंग करून ठेवलेले आहे अगोदरच. तर आता मी इथे बॅक साईडचं सुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि जशी मार्किंग आहे त्याच प्रकारे काढून घ्यायचं आहे, कारण की मी इथे अगोदरच पेपर कटिंगमध्येच जे आहे ते मला एक्स्ट्राचं फॅब्रिक पाहिजे, म्हणजे की 2-2 इंच एक्स्ट्रा, तर मी ते अगोदरच काढून घेतलेलं आहे. तर त्यामुळे फक्त मला इथं आतरून घेऊन त्यावर कट करायचं आहे, अजिबात काही झंझट दुसरी हा नाही आहे, त्यामुळे इथे मी करून घेत आहे आता कटिंग. तर कटिंग नाही तर मार्किंग करून घेणार आहे आणि मग तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. आणि मग नंतर आपल्याला राहिलेला फ्रंट साईडचा भाग जे आहे ते सुद्धा इझिली कसा काढायचा ते सुद्धा पाहणार आहोत आपण. तर व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशा प्रकारे कट करायचा आहे. तर आणि मी हा जो आहे ना तो बोटनेकसारखा बनवणार आहे, थोडंसं छान असं त्याला लुक देणार आहे. आणि त्याचकरता मी इथे वरतून आताच गळा कट न करता तसंच कट करून घेणार आहे, त्यामुळं नंतर स्टिच करताना त्याचा गळा जे आहे ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्याच्यानंतर आपल्या फ्रेंडला एक व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनसुद्धा क्लिक करून ठेवायचे आहे, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केला की लगेच ते तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही पाहता. तर बघू शकता आता इथे मी अगोदर असं जर तुम्ही टाकलं तर मी बघत होते इथून कुठून हे दिसेल, वरतून जर टाकलं तर इथं फार कमी असा पेस राहणार आहे आणि व्यवस्थित उंचीही बसणार नाही ब्लाऊजची. त्यामुळं मी आता अशा प्रकारे टाकून बघणार आहे. तर म्हणजे तुम्ही डायरेक्ट असे कटिंग न करता थोडंसं लक्षात घेऊन की कोणत्या साईडने किती जास्त फॅब्रिक उरल याच्यावर लक्ष थोडंसं देऊन आणि मगच कटिंग करून घ्यायचे आहे. आणि या पेपर कटिंगनं तुम्हाला इतका छान पफ पडणार आहे प्रिन्सला तुमच्या, कारण की 38 साईजचं ब्लाऊज आहे, इतका छान पफ पडणार आहे. तर मी तुम्हाला अगोदर मी शॉर्ट व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे या पेपर कटिंगचं, तर तुम्हाला ते पाहायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा पहा. खूप छान असा पफ पडतो या ह्याचा प्रिन्सचा आणि एकदम परफेक्टली असा ब्लाऊज पण सुद्धा बसतो. तर अगदी पेपर कटिंगला आपल्याला काय करायचं आहे, ह्या साईडला आहे ना अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे ज्या हुक पट्टीसाठी, जेणेकरून कमी पडू नये ब्लाऊज याकरता. तर इथे मी करून घेतले आहे, मार्किंग करून घेत आहे. अगदी थोडं थोडं एक्स्ट्रा घ्यायचं, अर्धा अर्धा इंच म्हणा, कारण की आपल्यानंतर तो ब्लाऊजचा कपडा जे आहे ना तो थोडासा झिरमळा झिरमळा आहे, गुळगुळा आहे, तर त्यासाठी ते व्यवस्थित बसण्याकरता इथे थोडंसं एक्स्ट्रा फॅब्रिक घेतलेलं आहे. नंतर आपण ते कट करणार आहोत. तर स्टिचिंगचासुद्धा पूर्ण व्हिडिओ अपलोड होणार आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर उद्याच्याला मी तुम्हाला त्याचा फुल डिटेल्समध्ये व्हिडिओ आहे जे ते दाखवणार आहे. आणि आता बघू शकता आता मी कटिंग करून घेते. तर तुम्हाला दुसरासुद्धा कोणता व्हिडिओ पाहिजे आहे ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत पाहायला ते सुद्धा सांगा, किंवा मग छोटे छोटे टिप्स आवडतात का नाही आवडतात ते सुद्धा सांगा, कारण की खूप काही गोष्टी असतात ज्या की माहीत नसतात प्रत्येकालाच, किंवा मग अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या सर्वांनाच माहिती झालेल्या असतात आणि जर तितक्यात आपण ते सांगितल्या तर मग पुढचा म्हणतो हे काय आम्हाला माहीत नव्हतं का. तर मी त्याचसाठी म्हणत आहे की अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या की सर्वांना माहीत असतात आणि अशा बऱ्याच गोष्टीसुद्धा असतात जे की बऱ्याच जणांना माहीत नसतात. तर आपल्यामुळे थोडंसं कोणाला तरी हेल्प व्हावी एवढंच आहे. तर आता इथे सगळ्या मार्किंग करून घेत आहे. इथे जे आहे मी थोडीशी जास्त मार्किंग करून घेणार आहे आणि जास्त थोडीशी कटिंगसुद्धा करणार आहे, जेणेकरून छान असा लुक, म्हणजे की जास्त थोडंसं फॅब्रिक सोडलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि थोडंसं काम चालू होतं किचनमध्ये, त्यामुळे थोडासा आवाज सुद्धा येत आहे, तर त्याला थोडंसं इग्नोर करा, कारण की बाळ वगैरे असल्याच्यानंतर थोडासा आवाज ते होतोच, कारण की बाळाला समजवणं म्हणजे काय आता एखाद्या वाघाला समजवण्यासारखं आहे. खूप हट्टी बाळ आहे, ऐकत नाही आहे, त्यामुळं तर तुम्हीच थोडंसं समजून घ्या. तर आता इथे आपले फक्त राहिलेले आहेत खालच्या क्रॉसपट्ट्या आणि मग नंतर साईड पट्ट्या राहिलेल्या आहेत. तुमच्याकडे काय म्हणतात हो, साईड पट्ट्या किंवा क्रॉस पट्ट्या, ज्या त्या भागामध्ये वेगळं वेगळं बोललं जातं. तर आता मी इथे कटिंग करून घेत आहे आणि मग नंतर ती तुम्हाला खालची पट्टी जी आहे ती कट करून दाखवणार आहे. आणि मग नंतर आपल्याला खूप पट्टी आणि ती पट्टीसुद्धा काढणार आहे, तर तीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तरीसुद्धा मी इथं मार्किंग करून एक वेळेस घेत आहे एक्स्ट्रा किंवा मग कमी फॅब्रिक होऊ नये त्यासाठी. तर बाळ बघा अस्तराव कसा फिरतो. आणि चला मग आता इथे हे करून घेतल्याच्यानंतर आपल्याला गळ्याला गोट वगैरे मारण्यासाठी सुद्धा याच फॅब्रिकचा उपयोग करायचा आहे. आणि बाळाने एवढा उद्ध्वस्त उद्ध्वस्त करून टाकलेला आहे सध्या. आणि हा ब्लाऊजचा सुद्धा लुक तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. आणि खूप मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे हा, 38 साईजचा ब्लाऊज आहे. आणि उंचीसुद्धा थोडीशी कमी आहे, म्हणजे 12.5 इंच आपला शिवून ब्लाऊज होणार आहे हा. तर चला मग आता लुकसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. शूट तुम्हाला पाहायचा असेल तर, किंवा मग नसेल पाहायचा तरीसुद्धा सांगा, आणि पाहायचा असेल तरीसुद्धा सांगा. तर चला मग आता काय बोलू ते समजत नाही आहे. तर आता भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. आजच्यासाठी एवढंच. तर thank you for watching, bye. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.